शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 28 नोव्हेंबर 2024. तर आज आपण जिल्हा मासिक चर्चासत्र दरम्यान गौडवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे डाळिंबाच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलो आहोत. तर माझ्या मागं जर तुम्ही बघितलं तर हा प्लॉट आहे, 4 वर्षाची लागवड आहे, दुसरं पीक आहे आणि पूर्णपणे क्रॉप कव्हरनं हे बाग कव्हर केली आहे. जो तेलकट असेल, डांबरे असेल किंवा सनबर्निंग असेल याचा प्रादुर्भाव होऊ नये, मालाला क्वालिटी चांगली यावी त्यासाठी अशा पद्धतीनं क्रॉप कव्हरने पूर्णपणे बाग ही झाकलेली आहे. आणि आता जर तुम्ही मालाची क्वालिटी बघितली किंवा मालाची साईज बघितली किंवा मालाची चकाकी बघितली तर अतिशय चांगली आहे. ऑस्ट्रेलियासाठी या बागेचं सॅम्पल पास झालेलं आहे आणि एक 2-4 दिवसात त्याचं हार्वेस्टिंग पण चालू होईल. साईज पण खूप चांगली आहे, 300-400 450 ग्रॅमपर्यंत साईज आहे. आणि सर्रास फळ मग ते शेंड्याकडचं असेल किंवा खोडाकडचं असेल त्याची सगळ्या साईज पण पूर्ण एकसारखी अतिशय चांगली आहे. तुम्ही जर आता बघितली साईज तर अशा पद्धतीनं पूर्ण एक ना एक सगळे सर्व झाडं एकसारखी लोडेड आहेत. माल पण खूप चहा आहे, शायनिंग पण चांगली आहे, साईज पण पूर्ण बागेत पूर्ण झाडाला एकसारखी आहे. आणि लागवडीचं अंतर जर तुम्ही बघितलं तर अतिशय जास्त आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी लागवड अंतर हे खूप जवळ करून बागेत सूर्यप्रकाश जात नाही, त्यामुळे रोगराई वाढते. बुरशीजन्य रोग असतील किंवा किडीचे रोग असतील, मर रोग असेल आणि शिवाय फवारणी व्यवस्थित जात नाही, त्यामुळे लागवडीचं अंतरही लांब असणं खूप गरजेचं आहे. आणि हा जर प्लॉट तुम्ही बघितला तर अशा पद्धतीनं लागवड अंतर सुटसुटीत आहे, वरून क्रॉप कव्हरचा वापर केलेला आहे आणि माल जर बघितलं तर अतिशय चांगला आहे. तर अशीच नवीन नवीन माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर नक्की एकदा आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.